नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दोन एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी तांदळाच्या पिठाची चकली कशी बनवायची आणि दुसरी म्हणजे अगदी म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी शंकरपाळी. तर एक किलोच्या अचूक प्र अचूक प्रमाणामध्ये शंकरपाळी रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि एकदम संपेपर्यंत कुरकुरीत राहील अशी तांदळाची चकली बनवून दार बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आज एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आता इथं आपण साहित्य बघूया. इथं तांदळाचं पीठ लागणार आहे. तर इथं बघा, हे तांदळाचं पीठ आपल्याला तीन वाट्या घेतलेलं आहे. आता तीन वाट्या तांदळाचं पीठ आणि इथं डाळवं घेतलेलं आहे. तर याच वाटीने एक वाटी डाळवं आहे. आता हे डाळवं आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चला आता आपण हे डाळवं जे आहे की नाही, तर हे मिक्सरला बारीक करून घेऊया.
आता इथं बघा, डाळवं हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक असं याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघा, डाळव्याचं बारीक पीठ हे पटकन मिक्सरला बारीक असं पीठ होतं, त्याला काही जास्त बारीक करायला वेळ लागत नाही. तर बारीक पीठ करून झालेलं आहे. आता ते आपल्याला एका ताटामध्ये ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. याच्यामुळे चाळायचं आहे की त्याच्यामध्ये एखादी कणी राहते, तर ती कणी काढायची आहे आपल्याला चाळून, त्याच्यासाठी आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचं आहे. मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच तांदळाच्या पिठाची कुरकुरीत अशी चकली बनवून बघा, झटपट बनते आणि खायला कुरकुरीत लागते. अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत ही कुरकुरीतच. आता आपण पीठ मळून घेऊया. आता बघा, ताटामध्ये आपण डाळव्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण तीन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर ते आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला पोहे खायच्या चमच्याने एक चमचा धने पावडर घालायची आहे.
नंतर याच्यामध्ये घालायचं आहे छोट्या चमच्याने दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. याच्याऐवजी जर तुम्हाला दुसरं तुमचं घरचं जर लाल तिखट असेल तर तुम्ही वापरू शकता. नंतर याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत मोठ्या चमच्याने. आता हे कोरडे मसाले आपल्याला पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर बघा पूर्ण आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे तांदळाचं आणि डाळव्याचं. नंतर इथं बघा एक तडका पॅन घ्यायचं आणि आपण तांदळाचं पीठ आणि डाळवा ज्या वाटीने घेतलेला आहे सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल हे कडकडीत असं कडवून घ्यायचं आहे. तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. लगेच आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये घालायचं आहे. आता हे कडकडीत असं आहे, हे मोहन घालण्यासाठी तेल घेतलेलं आहे तर ते कडकडीत असं गरम आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते हाताने असं चांगलं या पिठाला ते तेलाचं मोहन लावून घ्यायचं आहे. असं हातावर आपल्याला चोळून घ्यायचं. जवळपास दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मोहन तेलाचं पूर्ण पिठाच्या पूर्ण बाजूत म्हणजे लागलं पाहिजे पूर्ण कणाकणात. तर त्याच्यासाठी आपल्याला हे तेलाचं मोहन एकदम असं व्यवस्थित लागेल असंच आपल्याला हातावर हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा मुटका करून घ्यायचा. जेव्हा मुटका बनेल तेव्हा समजायचं आपलं तेलाचं मोहन हे योग्य प्रमाणात लागलेलं आहे. आता इकडे बघा एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी हे आपल्याला कडकडीत असं म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. उकळ उकळी आलेलं पाणी घ्यायचं आहे आपल्याला असं उकळलेलं. आणि बघा या पिठामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या वाटीने किंवा एखाद्या चमच्याने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे कसं उकळतं पाणी आहे. आपल्याला हे जेवढं म्हणजे तुम्ही गरम पाणी घ्याल ना तेवढी आपली चकली कुरकुरीत बनणार आहे आणि या पिठाला चिकटपणा येणार आहे आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडणार नाहीत. तर या मी काही बऱ्याच अशा महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करा. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. आता पाणी हे कसं खूप गरम आहे त्याच्यामुळे हाताला आपल्या चटके बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की नंतर आपल्याला हाताने हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना आपण काय चुका करतो, पीठ आपण हे पटपट असं मळून घेतो आणि त्याला असं जास्त वेळ आपण मळत बसत नाही, मग त्याला असा चिकटपणा येत नाही, त्याला मग अशा चिरा जातात, भेगा जातात पिठाला. आणि चिकटपणा नाही आला की मग काय होतात, चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात, ते तुटतात, गोल गरगरीत अशी चकली आपली बनत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ तुम्ही जितक्या वेळ मळून घ्याल ना, जवळपास सहा ते सात मिनिट मला हे पीठ मळायला लागतं. तर जवळपास हे पीठ आपल्याला चांगलं पाच ते सहा किंवा सात आठ मिनिट जरी तुम्ही मळून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तुम्ही जितका वेळ हे पीठ छान असं मळून घ्याल तितकी चकली आपली ही गोल गरगरीत आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडणार नाहीत. त्याच्यासाठी आपण जेवढं पीठ छान मळून घ्याल तितकी तुमची चकली व्यवस्थित बनेल. आता पीठ मळून झालं आहे तर तेलाचा हात लावायचा आणि आपण जसं भाकरीचं पीठ मळतो की नाही तर तसंच पीठ आपल्याला हवं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. तर इथं बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, हे पीठ थोडा वेळ एका पात्रामध्ये आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे जवळपास दहा मिनिटासाठी. तर इथं बघा मी कुकरचा एक मोठा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ भिजण्यासाठी.
आता पीठ मळून झालेलं आहे. आता आपण चकली बनवून घेऊया.
आता इथं पीठ मस्त असं भिजलेलं आहे. बघा काय मस्त असं पीठ भिजलेलं आहे, थोडंसं असं सैल झालेलं आहे. आता याचा थोडासा आपल्याला पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हातावर असा आपल्याला तो मळून घ्यायचा आहे. आणि जे राहिलेलं पीठ आहे तर त्याच्यावर आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपल्याला सूर्यामध्ये भरायचा आहे तेव्हाच आपल्याला पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आणि लगेच झाकून ठेवायचा आहे. आता इथं बघा चकली बनवण्यासाठी मी इथं हा पितळीचा सूर्य घेतलेला आहे. जर तुम्हाला असाच पितळीचा सूर्य जर घ्यायचा असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. आता इथं बघा सूर्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्ण सूर्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं पीठ चिकटणार नाही. आणि इथं बघा मी चकलीची प्लेट घेतलेली आहे. त्याचा जो खरबूड भाग जो आहे ना तर तो आपल्याला खालच्या साईडने हे करायचा आहे बसवताना, म्हणजे आपण जी चकली बनवणार आहोत की नाही तर ती एकदम म्हणजे त्या चकलीला असे काटे येतात, म्हणजे काटेदार चकली बनते. आता जो आपण पिठाचा गोळा बनवून ठेवलेला होता हातावर चोळून असा मऊ करून, तर तो सूर्यामध्ये असा दाबून दाबून भरायचा. आणि इथं एक सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे काय करायचं, पीठ भरताना हे दाबून भरायचं आणि राहिलेलं बघा हे पीठ हे झाकूनच ठेवायचं आहे. आता दाबून पीठ सूर्यामध्ये भरल्याने काय होतं, एकसारखी चकली पडते आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडत नाहीत. तर चला लगेच तुम्हाला मी चकली बनवून दाखवते. आता इथं बघा चकली इथं काय मस्त गोल गरगरीत अशी चकली इथं बनते बघा, अजिबात तुकडे पडत नाहीत. आणि चकली बनवून झाली की काय करायचं, चकली बनवताना जे मधलं छिद्र आहे तर जास्त मोठं ठेवायचं नाही, अगदी छोटंसं ठेवायचं. आणि चकलीचे जे एडे आहेत तर ते एडे असे चिटकून घ्यायचे, मध्ये अंतर सोडायचं नाही, नाही तर काय होतं तेलामध्ये सोडताना नंतर आपण हाताने उचलून घेतो तर तेव्हा चकली चकलीचे एडे जे आहे तर ते मग असे पांगतात, तर गोल गरगरीत राहायची नाही, मग त्याचे तुकडे पडतील. आणि चकली बनवायची झाल्यावर शेवटचं त्याचं तोंड आहे तर ते असं चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये तळताना चकली ही सुटणार नाही, त्याचे एडे म्हणजे असे मोकळे सुट्टे होणार नाहीत. काय मस्त अशा गोल गरगरीत आणि एकदम अशा काटेदार अशा इथं बघा काय मस्त चकल्या पडतायत. कसलंच बघा चकलीचा तुकडा म्हणजे पडत नाही. आता ही तुम्हाला मी पहिली म्हणजे एक पद्धत सांगितलेली आहे. आता कधी कधी काय होतं, बऱ्याच जणींना असं मोठ्या ह्याच्यावर अशा मोठ्या ताटावर किंवा अशा मोठ्या ह्याच्यावर अशा म्हणजे करता येत नाहीत चकल्या, पटपट पटपट करता येत नाही. तर त्याच्यासाठी मी सर्वात एक महत्त्वाची एक टिप्स सांगते. तर काय करायच्या, एकसारख्या आकाराच्या आपल्या प्लेटी घ्यायच्या. तर प्लेटी घेतल्यानंतर बघा प्लेटीवर आपण अशी चकली बनवू शकतात. जर तुम्हाला जर पटपट अशा चकली जर बनवायला येत नसतील ना, तर अशा एकसारख्या प्लेट घ्यायच्या आणि प्लेटवर एकसारख्या आकाराच्या बघा चकल्या अशा बनवता येतात. चकली बनवून घ्यायची आणि नंतर चकली झाली की त्याचं जे तोंड असतं तर ते साईडचा शेवटचा भाग असतो तर तो आपल्याला असं चोपून घ्यायचा, म्हणजे तो तुटत नाही आणि चकली तळताना ती अशी तेलामध्ये सुटी होत नाही. बघा काय मस्त गोल गरगरीत अशा प्लेटवर सुद्धा नऊ शिक्क्यांसाठी ही सर्वात महत्त्वाची बघा सोपी पद्धत आहे. अगदी बघा झटपट बनतात या चकल्या आणि काही जास्त हाताला त्रास होत नाही, काही नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं, तेलामध्ये टाकताना बऱ्याच वेळा अशी म्हणजे भीती वाटते की तेल पोळतंय काय. खरंच म्हणजे कसं नवशिक्यांसाठी ती एक खरंच म्हणजे
आता आपल्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण चकली तळून घेऊया.
आता इथं बघा गॅस चालू करून आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि चकली तळण्यासाठी तेल हे कडकडीतच गरम हवं आहे, म्हणजे पाहिजे आहे. आता बघा इथं एकदम म्हणजे सोपी पद्धत सांगते. प्लेट घ्यायची. आता प्लेटवरच्या चकल्या तेलामध्ये कशा सोडायच्या तर मी तुम्हाला सांगते अगदी सोप्या पद्धतीने. झाऱ्या घ्यायचा, झाऱ्यावर प्लेट अशी पालथी करायची आणि झाऱ्याने चकली आहे ना ती तेलामध्ये अलगद सोडायची. बघा एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कमी करायची नाही. चकली तेलात टाकल्यानंतर नंतर आपल्याला काय करायचं आहे, मध्यम गॅस करायचा आहे. चकली तेलात टाकल्याच्या नंतर आता बघा चकली तेलात टाकली की लगेच पलटी करायची, घाई अजिबात करायची नाही. जवळपास एक ते दोन मिनिट आपल्याला चकली पलटी करायची नाही, नाही तर मग काय होईल, चकलीचे तुकडे पडतील. तर थोड्या वेळाने काय करायचं, चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला चकली ही एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर इथं बघा पहिली बॅच तळून झालेली आहे. आता बघा जवळपास एक बॅच तळण्यासाठी मला जवळपास आठ सात ते आठ मिनिट लागलेले आहेत. मध्यम गॅसवर चकली कुरकुरीत होईपर्यंत तळण्यासाठी तळायला थोडासा वेळ लागतो.
आणि तळल्यानंतर बघा एका मोठ्या झाऱ्यामध्ये चकली काढून घ्यायची आणि नंतर एका चाळणमध्ये आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या. म्हणजे कसं त्याला तेल अजिबात राहत नाही आणि तेल नाही राहिलं की मग शेवटपर्यंत संपेपर्यंत ही चकली आपली कुरकुरीतच राहते, म्हणजे कुरकुरीतच बनते म्हणजे राहते. आता सेम आपल्याला त्याच पद्धतीने राहिलेल्या पूर्ण चकल्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त चकली तळताना तुम्ही काय करा, जास्त वेळ लागतो पण जास्त म्हणजे मध्यम गॅसवर तुम्ही जास्त वेळ तळून घ्या. गॅसची फ्लेम तुम्ही अजिबात वाढवू नका. जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली ना तर वरून चकली आपल्याला तळल्यासारखी वाटेल आणि नंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवली की लगेच मग काय होईल, ती नरम पडेल. त्याच्यासाठी आपल्याला मध्यम गॅसवर म्हणजे कमी गॅसवरच आपल्याला एकदम कडक आणि कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे.
इथं आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत.
इथं आपल्या बघा पूर्ण चकल्या तळून झालेल्या आहेत. काय मस्त गोल गरगरीत अशा आणि एकदम अशा काटेदार इथं आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. चला साहित्य पाहूया. तर आज मी तुम्हाला शंकरपाळी एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे. आता इथं बघा मी एक किलो मैदा घेतलेला आहे. आता अर्ध्या अर्ध्या किलोचे म्हणजेच पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम वजनीप्रमाणे सांगायचं म्हणलं तर पाचशे ग्रॅमचं एक पॅकेट आहे. तर असे मी पाचशे पाचशे ग्रॅमचे दोन पॅकेट घेतलेले आहेत, म्हणजे एक किलो मैदा आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला अचूक प्रमाण कोणतं किती घ्यायचं तर सांगते. तर ज्या वाटीने दूध घेतलेलं आहे तर त्याच वाटीने बघा एक वाटी दूध घेतलेलं आहे, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे आणि सेम त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. आता इथं साखर घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, साखर ही आपल्याला चोपून अशी दाबून वाटी फुल भरून घ्यायची आहे. नंतर घ्यायची आहे आपल्याला छोटीशी म्हणजे अर्धा चमचा छोटा एक अर्धा चमचा इलायची पावडर घ्यायची आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि खायचा सोडा घ्यायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला बघा इथं दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी मी सांगितलेल्या पद्धतीनेच तुम्ही जर शंकरपाळी बनवली ना तर अजिबात तुमची शंकरपाळी फसणार नाही. तर एकशे एक टक्का तुमची शंकरपाळी बिस्किटपेक्षाही खुसखुशीत बनणार आहे, बनल. तर चला दूध आता आपल्याला सुरुवातीला आपल्याला चांगलं कोमट करून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला दूध गरम असं म्हणजे कडकडीत असं उकळी येऊन द्यायची नाही, काही नाही. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये बोट घालून घ्यायचं आहे, म्हणजे बोट घालायचं आणि आपल्याला थोडंसं असं हाताला चटका लागेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यात लगेच आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. तर आपण घेतलेली एक वाटी साखर, ती साखर हलवून घ्यायचं, चमच्याने मिक्स करायचं. साखर विरघळली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये त्याच वाटीने आपण एक वाटी तूप घेतलेलं आहे, तर ते तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता तूप घेताना आपल्याला काय करायचं आहे, जे गरम असं वितळून घेतलेलं तूप आहे की नाही तर ते घ्यायचं आहे. जास्त तुम्ही घट्ट पण तूप घेऊ नका, जर जास्त तुपाचं प्रमाण झालं तर तुमची शंकरपाळी फसेल, ही तळताना काय होईल, विरघळेल. तर त्याच्यासाठी बघा मी जे एक किलोसाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे ते परफेक्ट प्रमाण आहे. आता चला सुरुवातीला आपल्याला इथं बघा मोठं एक ताट घ्यायचं आहे पसरट आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा सोजीच्या चाळणीने चाळून घेतला. अगदी दोन बोटाची एक चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी एक चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. नंतर घालायची आहे आपल्याला इलायची पावडर. आता गोडाचा पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं एक चिमूट, त्याने गोडाचा पदार्थ आणखी जास्त चविष्ट बनतो. आता हे आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घेतलं की नंतर आपण जे हे दूध आणि तूप साखर हे जे मिक्स करून घेतलेलं आहे की नाही तर ते आपल्याला चमच्याने हलवायचं आपण ह्या मैद्यामध्ये ओतायच्या अगोदर, आणि थोडं थोडं आपल्याला या मैद्यामध्ये हे ओतायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटीच्या प्रमाणात जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर हा मैदा आहे चार वाट्या, मोठ्या वाटीने चार वाट्या आहे. जर तुमची वाटी छोटीशी लहान जर असेल ना तर तो सहा सात वाट्या भरू शकतो. आता इथं बघा थोडं थोडं आपल्याला हे तूप आणि दुधाचं जे प्रमाण आहे तर ते थोडं थोडं घालून आपल्याला मैदा हे चांगला मळून घ्यायचा आहे. तर बघा पातेल्यामध्ये अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. आता कधी काय होतं, कधी तुमचा मैद्याचं जे हे मिश्रण आहे तर म्हणजे हे जे पीठ आहे तर कधी घट्ट होऊ शकतं, कधी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. जर घट्ट झालं तर काय करायचं, थोडंसं कोमट दूध करायचं, अगदी एक दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने कमी जास्त प्रमाण होऊ शकतं, पण मला काहीच गरज नाही पडली. मी जेवढं म्हणजे एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतली तर तेवढ्यामध्ये एक किलो मैदा मळण्यासाठी मला अजिबात दुधाची किंवा पाण्याची गरज नाही भासली. आणि जर तुम्हाला गरज लागली, जर तुमचं मिश्रण हे मैदा जर पातळ जर झाला ना तर अजिबात घाबरू नका, नाही तर मग कसं घाबरताल की आपलं हे मिश्रण म्हणजे पातळ झालं, शंकरपाळी बनेल की नाही. तर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडासा मैदा ॲड करायचा आणि जर घट्ट जर झालं ना तुमचं हे पीठ जास्तीचंच तर काय करायचं, थोडंसं कोमट दूध करायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. आता हे आपल्याला बघा चांगला घटसर असा उंडा हा मळून घ्यायचा आहे. बघा इथं आपलं शंकरपाळी बनवण्यासाठी हे मैदा मळून झालेला आहे, म्हणजे पीठ मळून झालेलं आहे. आता त्याचा आपल्याला मोठा एक गोळा तोडून घ्यायचा आहे.
आणि हे राहिलेलं जे पीठ आहे शंकरपाळ्याचं, तर हे काय करायचं, एखाद्या भाजीपात्रामध्ये झाकण लावून ठेवा किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवा, म्हणजे कसं ते जास्ती जास्तीचं घट्ट होणार नाही. आता लगेच आपल्याला हे लाटायला घ्यायचं आहे. आता इकडे बघा मी पोळपाट घेतलेला आहे आणि लाटण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटताना काय होतं, साईडने चिरा जातात, तर काही हरकत नाही, चिरा जातच असतात, कारण कसं हे घट्ट आहे आणि याच्यामध्ये आपण तूप घातलेलं असतंय, त्याच्यामुळे त्याला भेगा पडतातच, चिरा पडतात. तर ते नंतर आपल्याला कट करून टाकता येतं. आता इथं बघा आपल्याला अर्धी पोळी लाटून घ्यायची आहे आणि आता आपल्या शंकरपाळीला जास्त अशा लेयर्स येण्यासाठी सर्वात सिक्रेट एक मी तुम्हाला इथं गोष्ट सांगणार आहे. तर बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की नाही, तर त्याच पद्धतीने तुम्हाला ही पोळी अशी दुमडून घ्यायची आहे. तुम्ही असं केल्याने काय होईल, तुमची जी शंकरपाळी बनवणार आहात बनवणार आहात की नाही, तर त्या शंकरपाळीला भरपूर असे पडदे सुटणार आहेत, भरपूर अशा लेयर्स पडणार आहेत. अगदी तोंडात टाकताच ती जिभेवर विरघळेल एवढी आणि खुसखुशीत, बिस्किटपेक्षाही खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही सिक्रेट टिप्स इथं फॉलो करायची आहे. आणि नंतर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटताना जास्त आपल्याला पातळ लाटायची नाही, तर आपल्याला कितपत म्हणजे जाड ठेवायची आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथं पाहू शकता पोळी ही आपली लाटून झालेली आहे. आता ह्या साईडने जी चिरा गेलेल्या आहेत तर त्या आपल्याला काय करायच्या आहेत, कट करून टाकायच्या आहेत. साईडने आपल्याला कट करून बरोबर आपल्याला काय करायचं आहे, चौकोन आकार पिठाचा कट करून घ्यायचा आहे. चौकोनी आकारात आपल्याला कट करून घेतल्यानंतर म्हणजे आपल्याला शंकरपाळी एकसारखी कट करता येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ही पद्धत इथं वापरायची आहे. आता बघा साईडचा भाग मी कट करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते आपल्याला शंकरपाळी बनवण्यासाठी पोळी आपल्याला किती जाड हवी आहे. तर इथं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एवढी ही पोळी जाड ठेवायची आहे, जास्त पातळ पण ठेवायची नाही. जर तुमची जास्तच पोळी जर जाड असेल ना तर अगदी वरून थोडंसं लाटण्याने एक दोन वेळा लाटणं फिरवून घ्या, म्हणजेच बघा आपल्याला एवढी जाड पाहिजे आहे. आता इथं तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा चमचा चमच्याने तर काय शंकरपाळी कट करता येत नाही, पण बतईच्या साहाय्याने तुम्हाला शंकरपाळी छान कट करता येते. तर बघा इथं शंकरपाळी आपल्याला एकदम अशा अगोदर उभ्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला छोट्या छोट्या चौकोनी आकारात शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. असा चौकोनी आकाराचा तुम्ही जर पिठाचा आकार कट करून घेतला ना पोळीचा, तर एकदम म्हणजे एकसारखी शंकरपाळी ही कट करण्यात येते. तर पाहू शकतात इथं मी चौकोनी आकाराच्या एकसारख्या अशा शंकरपाळी कट करून घेतलेल्या आहेत.
तर मी तुम्हाला जवळून दाखवते बघा, एकदम म्हणजे एकसारख्या झालेत की नाही कट करून. तर चला आता हे आपल्याला काय करायचे आहेत, अगदी छोट्या उलताण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा आपल्याला ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला तळायला झाऱ्यावर घ्यायला सोपं पडेल. तर बघा पूर्ण शंकरपाळी इथं आपल्याला अशी मोकळी करून घ्यायची आहे. आता इकडे बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही तर हे आपल्याला सुरुवातीला चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आहे, थोडीशी गोळी पिठाची टाकायची आणि ती पटकन तळून वरती आली की समजायचं आपलं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर बघा आता शंकरपाळी आपल्याला तेलामध्ये झाऱ्यावर घ्यायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे आणि लगेच आपल्याला गॅस काय करायचा आहे, मध्यम करायचा आहे. शंकरपाळी तेलात सोडेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि नंतर मध्यम गॅस करायचा आहे. आणि तेलामध्ये शंकरपाळी सोडली की इथे एक सर्वात महत्त्वाची टिप्स वापरायची आहे, मी ती तुम्हाला सांगते ती. तर शंकरपाळी तेलामध्ये सोडली की लगेच शंकरपाळी हलवण्याची घाई बिलकुल करायची नाही. जर तुम्ही शंकरपाळी लगेच जर तेलामध्ये सोडली लगेच जर हलवत असाल ना तर तुमची शंभर टक्के शंकरपाळी ही तेलामध्ये विरघळेल. आता बघा शंकरपाळी हलवताना आणखी एक तुम्हाला मी महत्त्वाची टिप सांगणार आहे, ती म्हणजे आपल्याला शंकरपाळी तेलामध्ये तेलामध्ये तळण्यासाठी सोडल्यानंतर आपल्याला जवळपास दोन मिनिट आपल्याला शंकरपाळी दीड ते दोन मिनिट आपल्याला अजिबात हलवायची नाही आणि नंतर हलवायची आहे तर ती झाऱ्याने अजिबात हलवायची नाही. तर इथं सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट म्हणजे आपल्याला उलताना घ्यायचा आहे आणि उलताना किंवा चमचा आणि चमच्याच्या किंवा उलताण्याच्या दांड्याने आपल्याला शंकरपाळी ही सतत हलवत राहायचं आहे. आणि नंतर आपल्याला बघा शंकरपाळी ही चांगली थोडासा गुलाबी रंग यायला म्हणजे लागला की मग नंतर आपल्याला झाऱ्याने हलवायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की उलताण्याच्या दांड्याने शंकरपाळी कशामुळे हलवायची, तर मी तुम्हाला सांगते शंकरपाळी हलवत असताना उलताण्याच्या दांड्याने जर हलवली ना तर एकसारखी ही शंकरपाळी पूर्ण तळली जाते आतपर्यंत आणि एकदम अशी खुसखुशीत बनते. आता झाऱ्याने जर तुम्ही हलवत असाल ना तर मग काय होतं, झाऱ्या हा मोठा असतो, मग त्याने काय होईल, शंकरपाळी ही विरघळते. आता शंकरपाळी बघा मस्त अशी तळलेली आहे, जास्त पण आपल्याला लाल रंग येऊ द्यायचा नाही, थोडीशी आपल्याला फेंट कलरवरच तळून घ्यायची आहे. कारण कसं तेलातून शंकरपाळी आपण काढल्यानंतर सुद्धा शंकरपाळ शंकरपाळी तळण्याची जी क्रिया असते तर ती चालूच असते, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी फेंट कलरवरच आपल्याला काढून घ्यायची आहे. आता बघा इथं मी छोट्या झाऱ्याने मोठ्या झाऱ्यावर शंकरपाळी ही मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेतली आणि चांगली नितळून आपल्याला इकडे एका ताटामध्ये एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरवर आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे. आता एक बॅच आपली तळून झालेली आहे. सेम पद्धतीने आपल्याला राहिलेली शंकरपाळी त्याच पद्धतीने तळून घ्यायची आहे.
झाऱ्यावर शंकरपाळी आपल्याला घ्यायची आणि दोन वेळा जेवढी तेलामध्ये आता मी मोठी कढई घेतलेली आहे पसरट, तर जवळपास बरीच शंकरपाळी बसते. तर जवळपास एक किलोची मला तीन ते चार बॅचमध्ये शंकरपाळी तळण्यासाठी वेळ लागतो. तर बघा आता सेम पद्धतीने राहिलेली शंकरपाळी आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. काय मस्त सुरेख असा कलर आलेला आहे. अगदी बघा काय एकदम अशी गुबगुबीत अशी ही शंकरपाळी, भरपूर लेयर्स असलेली इथं ही शंकरपाळी आपली तळलेली आहे. मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. इथं बघा आपली एक किलोची पूर्ण शंकरपाळी ही तळून झालेली आहे. अगदी बघा हातात मी तुम्हाला एक अशी फोडून पण दाखवलेली आहे. अगदी बोटाने अशी दाबली की पटकन अशी ती फुटते. एवढी म्हणजे बिस्किटपेक्षाही खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकता जिभेवर विरघळणारी भरपूर अशी लेयर्स असलेली ही खुसखुशीत शंकरपाळी तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा.